स्वच्छ उमेदवाराला मतं द्यावी, एक रुपया न घेता. आणि निवडून आलेल्या माणसांनी मी गेल्यावर वर त्यांनी आपल्या जनतेचे काम करावं ही आमची इच्छा आहे. स्वच्छ काम करावं, नाही तर तिकडं पेट्या मिळाल्या क- काय खोके मिळाले गेले की झालं, पुन्हा हे केले लोकांना विसरलं. पुन्हा लोकांनी काय करायचं?
नाही, जे आता जे वाट पैसे वाटपाची जी चर
मला काय म्हणायचं, पुन्हा लोक विचारायला जाते ती का त्यांना?
पैसे वाटपाची जी चर्चा चालू आहे ते कसं वाटतंय तुम्हाला एकंदर बाहेरचे चित्र?
एकदम ब- बेकार, चुकीचं. आणि सगळं तीच करायला लागलेत. तुमच्या ध्यानात येईना मी काय म्हणतो ते, सगळी एकूण एक तीच करायला लागलेत. मी एक दोन मी मी तर स्वच्छ मनानं म- मतदान करणार, बाकीचं काय न पैसे घेता, न पैसे घेता मी मतदान करणार.
आप तुम्ही कसं करणार, तुमच्या मनात काय आहे? काय तुमचं म्हणजे काय डोक्यात आहे, काय झालं पाहिजे?
काय बाबा, वरलं प्रशासन व्यवस्थित चालावं, इकडून तिकडं पळू नये पैसे घेऊन, त्यानं तिकडं जायचं त्यानं तिकडं, पुन्हा जनता अशीच वाऱ्यावर सोडलेली पुन्हा.
नाही, आता अं, अपेक्षा काय आहे तुमच्याकडं आता लोकांना जी तुम्ही उद्या मत करताना?
काय हा, मग हेच की बाबा लोकांचे आता येतं, तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाणार कुठल्या या तालुक्याचं, ह्या तालुक्याचं पुन्हा तुमच्या हातानं विकास होतो का नाही, का तुमचंच घरं भरता, हे का मनात आहे मला.
हं. तुमच्या मनात काय केलं पाहिजे आमदारनं?
अहो, लोकांची जनतेची कामं केली पाहिजे. शाळा, लाईट, आरोग्य, अमुक तमुक काय जे लोकांच्या जे सोयी सोयी सुविधा आहेत त्या ते करायला पाहिजे का नको? का नुसतं कर रस्ते करून बाकीचं काय? आरोग्याचं समस्या दा- समजा, उद्या पाण्याचं समजा, उद्या हे लोकांच्या काय अडचणी समजा, ते कोणी करायचे? लोकप्रतिनिधी करायचे कोणी? मग ती करा म्हणा जा बा, बाकीचं काय आम्हाला करायचं? नाही तर इथून निवडून गेला की तिकडं कोणी तर दिले बॅकी गेला तिकडं, कोणा लोक गेले उडत वाऱ्यावर. होतंय का नाही असं?
म्हणजे तुम्हाला ह्या अडीच वर्षात असा अनुभव आलाय, मग आता काय करणार तुम्ही?
आलायच. तुम्हाला आला नाही काय?
आता काय करणार तुम्ही?
आता काय उद्या मत देणार मी बसणार घरी, काय करणार आहे दुसरं?
म्हणजे जी दोन अडीच वर्षात झालंय ते चुकीच झालंय सगळं.
चुकीचं झालंय सगळं.
आता त्यात सुधारणा करायच्या.
व- आपण करायचं नाही, त्यांनी करायचे पुन्हा वर गेल्यावर.
मग तुम्हाला मताचा अधिकार आहे की,
अरे मत दिल्यावर गेली ना ती वर, त्याला एकदा सर्टिफिकेट मिळाले.
पण चांगली माणसं निवडायला लागतील की.
आता कोणाचं चांगलं, कोण चांगला, मी चांगला आहे काय काय कोण सांगणार आहे?
नाही, त्यातल्या त्यात.
आईला त्या-